नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत G C C T B C English forty W P M, English Marathi आणि हिंदी फोर्टी डब्ल्यू पी एम मध्ये विचारले जाणारे Personal Letter. तर Personal Letter आपल्याला कशा प्रकारे सोडवायचं आहे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला बघा इथे तीस मिनिटांचा इथे या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे. तीस मिनिटातच आपल्याला सर्व Personal Letter सोडवायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पंधरा मार्क दिलेला आहे पर्सनल लेटरसाठी, टायपिंगसाठी साडेसात मार्क आहे आणि त्याच्या फॉर्मॅटिंगसाठी साडेसात मार्क असे दोन्ही मिळून आपल्याला पंधरा मार्क या ठिकाणी दिलेले आहे. तर आपल्याला Personal Letter सोडवताना काही इन्स्ट्रक्शन यामध्ये दिलेले आहे, त्याचाच वापर करून आपल्याला तो लेटर सोडवायचा आहे. तर बघा या ठिकाणी इथं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, का म्हटलेलं आहे बघा. तर पहिले type the following personal letter resume in proper form observing the following instruction. तर खालील गोष्टीचा उपयोग करूनच आपल्याला ते सोडवायचं आहे. Sender's name should be in block capital letter and address it should be left align with the help of left इंडेंटचा सहाय्याने आपल्याला ते लेफ्ट अलाइन करून घ्यायचं आहे. कोणाला जे पाठवणाऱ्याचं नाव आहे आणि त्याचा जो काही ऍड्रेस आहे ना, तर ते आपल्याला लेफ्ट तीन पॉईंट पाच वर घेऊन जायचं आहे. त्यानंतर यामध्ये बघा दुसरा ऑप्शन, दुसरा दिलेला आहे पॉईंट बघा, the address of address is in block capital style. मी तुम्हाला बिझनेस लेटरमध्ये ब्लॉक कॅपिटल आणि इंडेंट स्टाईल हे दोन्हीही सांगितलं होतं कशा प्रकारे करायचं आहे, तर यामध्ये सुद्धा मी सांगणार आहे. तर ॲड्रेस ऑफ ॲड्रेसची जे स्टाईल आहे ते ब्लॉक ठेवायची सांगितलेली आहे. त्यानंतर सी पॉईंट बघा, paragraph should be indent style, पॅराग्राफला आपल्याला इंडेंट स्टाईल द्यायची आहे. त्यानंतर डी पॉईंट मध्ये complimentary close should be right hand side, complimentary close आपल्याला राईट हँड साईडला ठेवायचा आहे. त्यानंतर त्याचा लेफ्ट इंडेंट तीन पॉईंट पाच आणि सेंटर अलाइनमेंट त्याला द्यायचा आहे. तर या इन्स्ट्रक्शनचा वापर करूनच आपल्याला सोडवायचा आहे. तर सोडवण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला पहिले जे काही Heading दिलेलं आहे ते Heading आपल्याला या डॅश डॅश पर्यंत टाईप करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक करा, बघा Heading झालेलं आहे या इथपर्यंत. त्यानंतर इथे डॅश डॅश आहे, याचा अर्थ एक एंटर करायचा आहे त्याच्या खाली, त्याच्या खाली आपल्याला दोनशे तीन टाईप करा. त्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला गुड्स लेन कॉमा आहे, पुन्हा डॅश डॅश आहे, याचा अर्थ आपल्याला पुन्हा एक एंटर करा आणि त्याच्या पुढं ओबर्न टाईप करून घ्यायचं आहे. कॉमा द्या, स्पेस द्या, एम ए झिरो अठरा झिरो अठरा झिरो अठरा झिरो अठरा टाईप करा. त्यानंतर पुन्हा डॅश डॅश आहे, याचा अर्थ आपल्याला पुन्हा त्या खाली एंटर करायचं आहे आणि तिथे आपल्याला डेट हा शब्द टाईप करून घ्यायचा आहे. फिफ्थ फिफ्थ मे कॉमा दोन हजार सतरा दिलेला आहे, तर दोन हजार सतरा त्याखाली टाईप करून घ्यायचं आहे इथपर्यंत. त्यानंतर एंटर करा पुन्हा डॅश डॅश आहे म्हणून. त्यानंतर आपल्याला याच्यातनी टू शब्द टाईप करून घ्यायचा आहे, तर यातनी टू शब्द टाईप करा, कॉमा द्या. आता त्यानंतर आपल्याला हा ऍड्रेस आपल्याला मर्ज फील्ड इन्सर्ट करून टाकायचा आहे. ठीक आहे, तर तो अशा प्रकारे टाकायचा नाही, तर त्यासाठी टू टाईप करा आणि एक एंटर करा. त्याच्या खाली आपल्याला Subject आणि रेफरन्स टाईप करून घ्यायचा आहे, तर त्याच्या खाली क्लिक करा. इथे आपल्याला Subject टाईप करून घ्यायचा आहे, Subject कॉलन स्पेस आणि जो काय Subject दिला असेल तो Subject पूर्ण आपल्याला हा Subject पूर्ण इथून टाईप करून घ्यायचा आहे. फार्मसी टेक्निशियन इथपर्यंत, टेक्निशियन पर्यंत टाईप झालं. त्यानंतर इथे डॅश डॅश आहे, याचा अर्थ आपल्याला एक एंटर करा आणि त्याच्या खालीच आपल्याला हा रेफरन्स आहे, पूर्ण रेफरन्स टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून टाईप करा ॲज पर your पासून रिक्वायर्ड ॲडव्हर्टाइजमेंट इथपर्यंत टाईप झालं. त्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट टाईप झाल्यानंतर फुल स्टॉप द्यायचा आहे, फुल स्टॉप दिला. त्यानंतर इथं डॅश डॅश आहे, याचा अर्थ एक एंटर करा. एंटर केल्यानंतर आपल्याला त्याच्या खाली रिस्पेक्टेड टाईप करून घ्यायचा आहे, respected sir, respected sir type करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॉमा द्या. कॉमा दिल्यानंतर एक एंटर करायचा आहे. एक एंटर दिल्यानंतर आपल्याला हा पॅराग्राफ पूर्ण इथपर्यंत टाईप करून घ्यायचा आहे. एंटर करा आणि त्यानंतर आपल्याला हा पूर्ण पॅराग्राफ टाईप करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा पूर्ण टाईप करून घ्या. बघा हा पूर्ण पॅराग्राफ इथपर्यंत टाईप करून घेतला. मेडिकल सेंटर पर्यंत इथं डॅश डॅश आहे, याचा अर्थ आपल्याला पुन्हा एक एंटर करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पर्सनल डिटेल्स टाईप करून घ्या. पर्सनल डिटेल्स टाईप केल्यानंतर पुन्हा इथे डॅश डॅश आहे, याचा अर्थ पुन्हा एक एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर आपल्याला हे नेम टाईप करून घ्यायचं आहे. एका खाली एक नेम द्या. आता इथे नेम टाईप केल्यानंतर आपल्याला एकही स्पेस न देता कॉलन टाईप करून घ्यायचा आहे. तर इथे डायरेक्ट कॉलन टाईप करा. कॉलन टाईप केल्यानंतर या ठिकाणी इथे एकही स्पेस त्याच्या पुढेही द्यायचा नाही, डायरेक्ट आपल्याला ते नाव टाईप करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर एंटर करा, नेम झालं. त्यानंतर ऍड्रेस सुद्धा त्याच प्रकारे टाईप करून घ्यायचा आहे. ऍड्रेस टाईप करा, स्पेस न देता कॉलन टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्पेस न देता त्याच्या पुढचा पूर्ण ऍड्रेस आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथे पुन्हा डॅश डॅश आहे, याचा अर्थ एक एंटर करा. एंटर केल्यानंतर आपल्याला ते टाईप करून घ्यायचं आहे त्याच्या पुढचं मॅटर. त्यानंतर कॉमा द्या, एम ए झिरो अठरा, त्यानंतर पुन्हा झिरो अठरा टाईप करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण ऍड्रेस इथपर्यंत टाईप करून घ्यायचा आहे. फुल स्टॉप आहे, फुल स्टॉप द्या. फुल स्टॉप दिल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर आहे त्याच्या खाली एंटर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाईप करून घ्या. मोबाईल नंबर स्पेस चार पाच सात, त्यानंतर आठ चार पाच सात आठ पाच चार टाईप करून घ्यायचा आहे. पूर्ण मोबाईल नंबर टाईप झाला. त्यानंतर पुन्हा एक एंटर करा. त्यानंतर आपल्याला ईमेल I D type करून घ्यायचा आहे. तर ईमेल I D type करून घ्या. ईमेल टाईप करा. त्यानंतर आय आणि डी टाईप करा, स्पेस द्या, कॉलन द्या, स्पेस द्या. त्यानंतर आपल्याला जो काही ईमेल I D इथं दिलेला असेल तो आपल्याला पूर्ण टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक एंटर करा. एंटर केल्यानंतर डेट ऑफ बर्थ आहे तर ते सुद्धा आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. स्पेस न देता कॉलन टाईप करून घ्या. त्यानंतर टेन्थ टाईप करून घ्यायचं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव आहे तर व्यवस्थित एकोणीसशे पंच्याण्णव टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा डॅश डॅश आहे, याचा अर्थ एक एंटर करा आणि त्यानंतर आपल्याला क्वालिफिकेशन टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्पेस न देता कॉलन टाईप करून घ्यायचा. तर अशा प्रकारे ते सगळं टाईप करून घ्या. इथे आपण स्पेस दिलं होतं ते, ते आपण काढून टाकायचं आहे, दिलं असेल तर. अशा प्रकारे ठेवायचं आहे. त्याला एकही स्पेस त्यामध्ये दोघांच्या मदतीने ठेवायचं नाही, कॉलन आणि अशा प्रकारे टाईप करून घ्यायचं आहे एका खाली एक सर्व. त्यानंतर आपल्याला एंटर बटनावर क्लिक करा. एंटर बटनावर क्लिक केल्यानंतर हा टेबल आपल्याला याच्यामध्ये इन्सर्ट करायचा आहे. आता टेबल घेण्यासाठी काय करायचं आहे, एक दोन तीन चार पाच कॉलम्स आहे आणि एक दोन तीन चार रो दिलेले आहेत. तर पाच कॉलम आणि चार रोचा एक टेबल घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इन्सर्टवर क्लिक करा, टेबल्सवर जायचं आहे, इन्सर्ट टेबलवर क्लिक करा, नंबर ऑफ कॉलमची संख्या पाच टाका आणि नंबर ऑफ रोची संख्या आपल्याला याच्यातनी चार टाकायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करा. तर बघा चार बाय पाचचा इथे टेबल इथे आलेला आहे. त्या टेबलमध्ये आपल्याला जेवढी काही माहिती दिली असेल सर्व आपल्याला माहिती त्यामध्ये फिलअप करायची आहे. तर सिरियल नंबर टाईप करा. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये जाऊन आपल्याला एक्झाम पास टाईप करून घ्यायचा आहे.
त्यानंतर पुढच्या कॉलम्समध्ये जा आणि याच्यामध्ये आपल्याला पासिंग इयर टाईप करून घ्यायचं आहे. जिथं कॅपिटल आहे तिथं कॅपिटल ठेवा, जिथं स्मॉल आहे त्या ठिकाणी स्मॉल टाईप करायचं आहे. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये आपल्याला बोर्ड टाईप करून घ्या. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये आपल्याला पर्सेंटेज टाईप करून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सिरियल नंबर एक ते तीन पर्यंत टाईप करून घ्या. नंतर अशा प्रकारे त्यानंतर एक्झाम पास मध्ये आपल्याला कशाची आपण एक्झाम दिलेली आहे ते आपल्याला एक्झामचं नाव टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली क्लिक करा आणि त्यानंतर आपल्याला बी फॉर्म टाईप करून घ्यायचं आहे या ठिकाणी. एवढं झालं. त्यानंतर ते कोणत्या वर्षी पास झालेले आहे ते याच्यातनी पासिंग इयर मध्ये आपल्याला टाईप करून घ्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे, त्यानंतर आपल्याला एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचं बोर्ड कोण कोणतं होतं तर ते बोर्ड सुद्धा आपल्याला टाईप करून घ्या. आपल्याला एका खाली एक एका खाली एक आपल्याला पूर्ण बोर्ड टाईप करून घ्यायचं आहे ते जसं दिलेलं आहे त्या पद्धतीने. त्यानंतर पर्सेंटेज किती मिळालेले आहे ते पर्सेंटेज वाईज आपल्याला त्यामध्ये टाईप करून घ्या. तर पूर्ण आपण टेबल टाईप करून घेतला. पूर्ण टेबल टाईप केल्यानंतर खाली इथे क्लिक करायचं आहे आणि खाली क्लिक केल्यानंतर हा जो पॅराग्राफ दिलेला आहे खाली तो पूर्ण पॅराग्राफ आपल्याला इथून टाईप करून घ्यायचा आहे. I lookup पासून इथे क्लिक करा आणि तो पूर्ण पॅराग्राफ आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. गाईडलाईन्स पर्यंत टाईप करून घ्यायचा आहे इथपर्यंत.
गाईडलाईन्स पर्यंत टाईप केल्यानंतर आपल्याला त्याच्या खाली आपल्याला थँकिंग you type करून घ्या, एंटर करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थँकिंग you type करून घ्या, ती कॅपिटल आहे. थँकिंग you type केल्यानंतर पुन्हा एक एंटर करा आणि त्याच्या पुढेच आपल्याला युअर्स फेथफुली टाईप करा, कॉमा द्या, एंटर करा आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो व्यक्तीचं नाव आहे ते टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर एंटर करा पुन्हा. त्यानंतर इथे इन्क्लोजर दिलेला आहे, इन्क्लोजर्स फुल स्टॉप आहे, स्पेस आहे, कॉलन आहे, स्पेस आहे, copy of the certificate attachment आहे. त्यानंतर एंटर करायचं आहे, सॉरी एंटर करायचं नाही, बस इथपर्यंत टाईप करून घेतलं अटॅच पर्यंत. आता अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण लेटर पहिले टाईप करून घ्यायचं आहे. संपूर्ण लेटर टाईप केल्यानंतर आपल्याला या इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे त्याच्यानुसार त्याला फॉर्मॅटिंग द्यायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला ज्या ज्या ठिकाणी एक्स्ट्रा एंटर द्यायचे आहे त्या त्या ठिकाणी आपण एक्स्ट्रा एंटर पहिले त्या ठिकाणी देणार आहोत. तर पूर्ण नाव आणि ॲड्रेसच्या नंतर किंवा डेट आणि ॲड्रेसच्या नंतर या ठिकाणी आपल्याला एक एंटर द्यायचा आहे. त्यानंतर डेट नंतर एक एंटर, त्यानंतर टू नंतर एक एंटर द्यायचा आहे, त्यानंतर Subject आणि रेफरन्स नंतर एक एंटर द्या, त्यानंतर दोन पॅराग्राफच्या मधात एक एंटर द्यायचा आहे, सॉरी या ठिकाणी द्यायचा आहे. पर्सनल डिटेल्सच्या नंतर एक एंटर द्या, त्यानंतर क्वालिफिकेशनच्या नंतर आपल्याला एक एंटर द्यायचा आहे, त्यानंतर दुसऱ्या पॅराग्राफच्या मधातनी एक एंटर द्या, त्यानंतर त्याच्या पॅराग्राफच्या नंतर एक पुन्हा एक एंटर द्या, त्यानंतर थँकिंग you नंतर एक एंटर द्यायचा आहे, your faithfully नंतर दोन एंटर द्या, एक आणि दोन, आणि त्या नावाच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा एक एंटर द्यायचा आहे. तर एवढा एक्स्ट्रा एंटर त्यामध्ये द्यायचे आहे सुरुवातीला. एवढे एक्स्ट्रा एंटर दिल्यानंतर आपल्याला त्याला आता फॉर्मॅटिंग द्यायचं आहे इथं जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे. काय म्हटलेलं आहे, senders name should be in a block capital letter and address it should be left align with the help of left indent set left indent तीन पॉईंट पाच ला म्हटलेलं आहे. तर मेन Heading ला सिलेक्शन करावं लागेल, नावाला पाठवणाऱ्या नावाला सिलेक्शन करा, बोल्ड करायचं आहे. ते कॅपिटल नसेल तर या ठिकाणी आपल्याला जाऊन अपर केस करून घ्यायचं आहे कॅपिटलसाठी, ऑलरेडीच आहे म्हणून मी केलं नाही. त्यानंतर मेन नाव, पाठवणाऱ्याचं नाव आणि या डेटला सिलेक्शन करून घ्या म्हटलेलं आहे. हा जो लेफ्ट इंडेंट आहे तो आपल्याला तीन पॉईंट पाच वर सेट करा म्हणत आहे, तर इथून याला तीन पॉईंट पाच वर घेऊन जायचं आहे अशा प्रकारे. हे झालं पहिलं. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस ऑफ ॲड्रेस he block capital स्टाईलला सांगितलेली आहे, तर ते आपण सगळ्यात शेवटी करणार आहोत. त्यानंतर सेंडरचं जे ना Subject आहे, Subject ला सिलेक्शन करा कॉलम सहित, त्यानंतर त्याला बोल्ड करायचं आहे आणि त्याच्या पुढच्या मॅटरला आपल्याला अंडरलाईन द्यायचं आहे, जसं बिझनेस लेटरमध्ये दिलं होतं त्याच पद्धतीने. रेफरन्सला सुद्धा सिलेक्शन करा, याला सुद्धा बोल्ड करायचं आहे आणि त्याच्या पुढच्या मॅटरला आपल्याला अंडरलाईन द्यायची आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला पॅराग्राफला कोणती स्टाईल सांगितलेली आहे, इंडेंट स्टाईल. बघा याच्यातनी पॉईंट नंबर सी मध्ये paragraph should be indent style. आता पॅराग्राफला जर इंडेंट स्टाईल जर असेल तर Subject आणि रेफरन्सला एक एक आपल्याला टॅब द्यावं लागेल अशा प्रकारे. प्रत्येक पॅराग्राफला एक एक टॅब द्या, कारण इथे इंडेंट स्टाईल सांगितलेले आहे त्यामुळं. तर पूर्ण पॅराग्राफला सिलेक्शन करून घ्या पहिल्या आणि त्यानंतर त्याला जस्टिफाय करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पर्सनल डिटेल्सला सिलेक्शन करा, बोल्ड करायचं आहे, अंडरलाईन करा आणि त्यानंतर सेंटर अलाइनमेंट त्याला द्यायचे आहे अशा प्रकारे. त्यानंतर नेमच्या नंतर एकही स्पेस आपण दिलं नव्हतं नेम आणि कॉलमच्या मधात नाही, तर यानंतर नेमच्या नंतर आपल्याला तीन टॅब द्यायचे आहे, एक, दोन आणि तीन, आणि त्याच्या पुढे क्लिक करा. इथेही आपण एकही स्पेस न दिलं होतं, त्यानंतर आपल्याला एक टॅब द्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर ॲड्रेसला सुद्धा सेम आता आपल्याला काय करायचं आहे, कॉलम जे आहे ते एका खाली एक येईल अशा प्रकारे त्याला एक टॅब देत जायचे आहे. ते व्यवस्थित द्या, पूर्ण ॲड्रेस टाईप करा. हा ॲड्रेस या साईडचा आहे तर त्या साईडला त्याला घेऊन जायचं आहे टॅबच्या मदतीने. त्यानंतर मोबाईल नंबरला सुद्धा कॉलमच्या पुढे आपल्याला अशा प्रकारे टॅब देत पुढे न्यायचा, एका खाली एक येईल अशा प्रकारे त्याला ऍडजस्ट करायचा आहे. सुरुवातीला नेमला तीन टॅब द्या आणि त्याच्या पुढे एक टॅब द्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व एका खाली एक आपले ऑटोमॅटिक ऍडजस्ट होईल, एका खाली एकच आले पाहिजे ते सर्व अशा प्रकारे. त्यानंतर कॉलमला सुद्धा सिलेक्शन करा आणि त्या पुढे एक टॅब द्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर सर्व टॅब देणं झाल्यानंतर नेम आणि कॉलमला एकत्र सिलेक्शन करा, त्यानंतर बोल्ड करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेसला आणि कॉलमला सिलेक्शन करा, बोल्ड करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण माहिती बोल्ड करून घ्या क्वालिफिकेशन पर्यंत जेवढं सांगत आहोत तिथपर्यंत आपल्याला ते अशा प्रकारे सिलेक्शन करून त्याला बोल्ड करून घ्यायचं आहे. शेवटी कॉलमला सुद्धा क्वालिफिकेशनला सुद्धा अशा प्रकारे बोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं बघा, या ठिकाणी चार एरो दिलेले आहेत, तर या ठिकाणी क्लिक करावं लागेल. त्यानंतर इथे लेआउट ऑप्शन येईल, टॅब येईल, तर लेआउट मध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे अलाइनमेंटच्या ग्रुपमध्ये जा आणि त्यातून सेंटर अलाइनमेंट इथून घ्यायचे आहे, सेंटर अलाइनमेंट करा. त्यानंतर होम टॅब मध्ये यायचं आहे आणि इथून सुद्धा आपल्याला सेंटरवर घेऊन जायचं आहे, त्याला सेंटरवर घेऊन जा. त्यानंतर जे मेन Heading आहे serial number, exam pass, passing year याला सिलेक्शन करून घ्या या ठिकाणी क्लिक करून आणि त्याला इथून बोल्ड करून घ्यायचं आहे. हे झालं आपलं टेबलचं. टेबलचं झाल्यानंतर दुसरा पॅराग्राफला सिलेक्शन करा, त्यानंतर एक टॅब द्यायचा आहे, पूर्ण पॅराग्राफ सिलेक्शन करा आणि त्यानंतर इथून अशा प्रकारे जस्टिफाय करून घ्यायचं आहे. थँकिंग यूला सुद्धा एक टॅब द्या, सिलेक्शन करून घ्यायचं आहे, स्पेशल स्पेशल आणि त्यानंतर याला सुद्धा जस्टिफाय केलं तरी चालेल. त्यानंतर त्यानंतर याच्यामध्ये बघा डी पॉइंट मध्ये complimentary close should be at right hand साईडला सांगितलेलं आहे. कॉम्प्लिमेंटरी क्लोज आपल्याला राईट हँड साईडला सांगितलेलं आहे, त्यामुळे your faithful आणि त्याच्या खाली जे काही नाव असेल त्याला मी सिलेक्शन केलं. लेफ्ट इंडेंटवर क्लिक करा आणि तीन पॉईंट पाच वर त्याला घेऊन जायचं आहे. जर इथे लेफ्ट हँड साईड जर सांगितलं असेल तर त्याला जाग्यावरच ठेवायचं आहे. जर राईट हँड साईड जर सांगितलं तर त्याला तीन पॉईंट पाच वर न्या आणि त्यानंतर त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्याला फॉर्मॅटिंग द्या द्यायचं आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला काय करायचं आहे, ॲड्रेस टाकायचा आहे. आता ॲड्रेस आपल्याला कोणत्या स्टाईलनं सांगितलेला आहे, तर ॲड्रेस आपल्याला address of address is in block capital style सांगितलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला टूच्या नंतर आपल्याला मेलिंगचा वापर करून आपल्याला त्यामध्ये ॲड्रेस टाईप करायचा आहे. तर मेलिंगमध्ये जा, सिलेक्ट रिसिप्टमध्ये जायचा, टाईप न्यू लिस्ट घ्यायचा आहे, टाईप न्यू लिस्ट घ्या आणि त्यामध्ये आपल्याला दोन ॲड्रेस टाईप करून घ्यायचे आहे. तर दोन्ही ॲड्रेस आपल्याला त्यामध्ये टाईप करायचे आहे. एम कॅपिटलमध्ये आहे, बॅकस्लॅश, त्यानंतर एस आहे, फुल स्टॉप आहे, त्यानंतर गॅलेक्सी इंडस्ट्रीज आहे, इंडस्ट्रीज झाल्यानंतर कॉमा आहे, कॉमा द्या, त्यानंतर पुढे घेऊन जायचं आहे पुढच्या कॉलम्समध्ये आणि त्यानंतर आपल्याला एकशे पंचवीस टाईप करा, एकशे पंचवीस टाईप करा, त्यानंतर कॉमा द्या, त्यानंतर एम कॅपिटल टाईप करा, त्यानंतर जी कॅपिटल टाईप करा, त्यानंतर एम जी रोड टाईप करून घ्यायचा आहे, कॉमा द्या. त्यानंतर पुढच्या लाईन कॉलममध्ये जाऊन आपल्याला पुणे टाईप करून घ्यायचं आहे, पुणे कॉमा चारशे अकरा स्पेस झिरो बारा टाईप करा, त्यानंतर फुल स्टॉप द्यायचा आहे. कसे एवढं टाईप केल्यानंतर आपल्याला पहिला ॲड्रेस टाईप झाला. त्यानंतर आपल्याला दुसरा ॲड्रेस टाईप करण्यासाठी पुन्हा न्यू एंट्री घ्यायची आहे आणि दुसरा ॲड्रेस त्याच्या खालीच आपल्याला टाईप करून घ्या, एम बॅकस्लॅश एस राजेश हो. त्यानंतर बघा एकशे चार टाईप करून घ्या, त्यानंतर कॉमा द्या, त्यानंतर स्पेस द्यायचा आहे, त्यानंतर गौतम गौतम बिल्डिंग टाईप करून घ्यायचं आहे. गौतम बिल्डिंग टाईप केल्यानंतर कॉमा आहे, कॉमा द्या, त्यानंतर आपल्याला मुंबई टाईप करून घ्या, त्याच्या पुढं मुंबई डॅश चारशे स्पेस आहे एक झिरो एक टाईप करून घ्यायचा आहे. बघा इथपर्यंत टाईप करून घ्या. त्यानंतर फुल स्टॉप आहे, फुल स्टॉप द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओके बटनावर क्लिक करा आणि याला आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर तुम्ही कोणत्याही नावानं सेव्ह करू शकता आणि त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला ते फील्ड आपल्याला यामध्ये इन्सर्ट करायचे या ठिकाणी. तर या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर इन्सर्ट मर्ज फील्डवर क्लिक करायचं आहे. टायटल घ्या, त्यानंतर एंटर करा. त्यानंतर पुन्हा इन्सर्टवर क्लिक करून आपल्याला याच्यातून फर्स्ट नेम घ्यायचा आहे. त्यानंतर एंटर करा. त्यानंतर पुन्हा इन्सर्ट मर्ज फील्डवर क्लिक करा आणि त्यानंतर लास्ट नेम घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक एंटर करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ॲड्रेस इथे घेतलेला आहे. त्यानंतर याला प्रिव्ह्यू करून इथे पाहायचं आहे. व्यवस्थित दोन्ही ॲड्रेस चेक करून घ्या. दोन्ही ॲड्रेस व्यवस्थित असेल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही पुन्हा पुन्हा त्याला एडिट करून नवीन सुद्धा टाकू शकता. तर व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. आता ॲड्रेस ऑफ ॲड्रेसची स्टाईल कोणती सांगितलेली आहे, ब्लॉक स्टाईल सांगितलेली आहे. याला जर इंडियन स्टाईल जर म्हटलं असतं तर पहिल्याला एक टॅब, बघा अशा प्रकारे केलं असतं आपण. पहिल्याला एक टॅब दे दिलं असतं, दुसऱ्याला दोन टॅब आणि तिसऱ्याला तीन टॅब. जेव्हा आपल्याला इंडियन स्टाईल जर सांगितली असेल ॲड्रेस ऑफ ॲड्रेसची तर आता इथे ब्लॉक स्टाईल सांगितलेलं आहे, त्यामुळे मी त्याला जागेवरच ठेवायचं आहे. प्रिव्ह्यू रिझल्ट मध्ये आणि त्याचा रिझल्ट पाहून घ्यायचा आहे. याच्या अगोदर आपल्याला जेवढ्या काही चुका वगैरे असेल ते सगळ्या चुका आपल्याला दुरुस्त करून घ्यायच्या आहे. सर्व चुका दुरुस्त केल्या त्यानंतर आपल्याला याच्यातून फिनिश मर्जवर क्लिक करायचं आहे. फिनिश मर्जवर क्लिक करा, एडिट इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ओके बटनावर क्लिक करा. तर बघा आपल्याला दोन ॲड्रेसचे दोन्ही लेटर या ठिकाणी तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपैकी पूर्ण वेळ इथं घ्यायचा आहे आणि जे काही चुका वगैरे असेल ते आधीच आपल्याला दुरुस्त करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला English, Marathi, Hindi forty W P एमचं personal letter सोडवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता चेक करूया आपले कुठे कुठे कोणते कोणते शब्द चुकले असेल किंवा आपल्या जे काही चुका झाल्या असेल ते आपण याच्यातनी पाहू शकतो. परंतु तुम्ही फायनल एक्झाम मध्ये ते चुका पाहू शकत नाही, त्यामुळे व्यवस्थित सुरुवातीलाच आपल्याला ते करून घ्यायचं आहे आणि ऑटोमॅटिक त्याला सबमिट होऊ द्यायचं आहे. तर बघा आपल्याला टोटल साडे तेरा मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहे पंधरा पैकी. तर यासाठी बघा प्रेझेंटेशन मध्ये साडेसात पैकी सहा मार्क्स मिळालेले आहे. त्यानंतर टायपिंग मध्ये साडेसात पैकी साडेसात मार्क मिळालेले आहे. पासिंगची आवश्यकता आपल्याला साडेसात मार्काची होती, ते मी आपल्याला इथे या ठिकाणी आलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पंधरा पैकी साडेतेरा मार्क मिळालेले आहे आणि रिमार्क आपला पास झालेला आहे. तर यामध्ये बघा कोणते ऑप्शन्स आपले चुकलेले आहेत त्या या ठिकाणी आपल्याला शो होत आहे. तर बघा याच्यामध्ये दोन तीन ऑप्शन्स दिलेले आहे. इच पॅराग्राफ इंडेंट, तर बघा हा डेमो आहे त्याच्यामुळे इथे ते शो झालेलं नाही, परंतु आपण प्रत्येक पॅराग्राफला इंडेंट स्टाईल दिली होती आणि प्रत्येक पॅराग्राफला सिलेक्शन करून त्याला जस्टिफाय सुद्धा केलेलं होतं. तुम्ही ज्या डेमोमध्ये हा सोडवत असेल तर डेमोमध्ये काही चुका असू शकते, त्यामुळे ते रॉंग दाखवू शकते, परंतु तुम्हाला फायनल एक्झाम मध्ये अशाच प्रकारे सोडवायचं आहे. त्यानंतर लेफ्ट अलाइन Alignment of enclosure, तर इन्क्लोजरला आपण लेफ्ट अलाइनमेंटच ठेवलेलं होतं, त्याला हात सुद्धा आपण लावलेलं नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला फायनल एक्झाममध्ये फोर्टीच्या पर्सनल लेटरमध्ये आपल्याला फॉर्मॅटिंग आणि टाईप करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला English forty personal letter सोडवायचं आहे.